आंबेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा शेवाळवाडी या विद्यालयाचे उपशिक्षक चांगदेव पडवळ यांना pune जिल्हा परिषदेचा पुरस्कार प्राप्त झालाय. याबद्दल त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी जयेश शहा यांनी. पाहुयात.
आज आपल्या समवेत शेवाळवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक चांगदेव पडवळ आहेत. यांनाच नुकताच जिल्हा परिषदेने आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर केला आहे. त्यांना यापूर्वीही शिष्यवृत्ती पुरस्कार, रोटरीचा पुरस्कार, आंबेगाव तालुका गुणवंत शिक्षक पुरस्कार असे अनेक शिक्षक क्षेत्रातले पुरस्कार प्राप्त झाले. आपण सरांकडनं नक्की प्रतिक्रिया जाणून घेऊया की सरांनी या डोंगराळ भागात, अतिशय दुर्गम भागात असलेल्या या शाळेत नक्की कार्य कशा पद्धतीने केले. सर, काय सांगाल की कशा पद्धतीने तुम्ही कार्य केले?
मी सुरुवातीला प्रथम या शाळेमध्ये 15 जून 2011 रोजी या ठिकाणी कामास सुरुवात केली. त्यानंतर इथली परिस्थिती इतकी भयानक होती की या शाळेला वॉल कंपाऊंड नाही किंवा दुसऱ्या भौतिक सुविधा कमी आहेत. परंतु प्रत्यक्ष लोकसहभाग, सर्व ग्रामस्थांशी भेटून जवळजवळ 10 ते 12 लाखाचा मी निधी गोळा करून संपूर्ण अद्ययावत शाळा बनवण्यासाठी प्रयत्न केले. संपूर्ण गावातील सर्व लोकांना भेटून विद्यार्थी 100% कसे उपस्थित राहतील किंवा 100% विद्यार्थी कसे प्रगत होतील याकडे मी लक्ष देण्यास सुरुवात केली. किंवा शून्याचे तास शिका, हरवले ते सापडले, जादा वेळ स्पर्धा परीक्षेसाठी तयारी. आणि 2015 साली इयत्ता चौथीमध्ये या शाळेची एक विद्यार्थिनी अक्षदा पोखरकर म्हणून ती या केंद्रामध्ये प्रथम आणि जिल्ह्यात 9वी शिष्यवृत्तीधारक ठरली. आणि तेव्हापासूनच खरा सर्व लोकांचा ओढा या शाळेकडं लागला आणि त्या विद्यार्थिनीला 3000 रुपये बक्षीस मिळालं. इतका पट वाढत गेला की 5 वर्षामध्येच या शाळेचा पट दुप्पट झाला आणि लोकसहभाग इतका वाढला की अद्ययावत किचन शेड या ठिकाणी सर्व लोकांनी, ग्रामस्थांनी लोकसहभागातून दिलं आणि सर्व विद्यार्थी 100% प्रगत आजही या शाळेमध्ये आहेत. संपूर्ण विद्यार्थ्यांना समजपूर्वक वाचन किंवा सर्व गणिती क्रिया, बेरीज असेल, वजाबाकी असेल, गुणाकार असेल, भागाकार असेल किंवा लेखी सर्व गणित विद्यार्थी चुटकीसरशी करतात. आणि इंग्रजीमध्येही इंग्रजी अध्ययन स्पर्धा ज्या घेतल्या जातात त्या स्पर्धेमध्येही तालुक्यामध्ये प्रथम क्रमांकाने या शाळेतले विद्यार्थी आलेले आहेत.
मॅडम, तुम्हाला काय वाटतं की आज तुमच्या सहकार्याला या शाळेत शिकवताना जो आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला आहे, तर तुम्ही काय सांगाल त्याच्याविषयी?
हा पुरस्कार एकदम सार्थ असा पुरस्कार, त्यांना सार्थ अशी जिल्हा परिषदेने त्यांची निवड केलेली आहे. त्यासाठी त्यांचे योगदान या शाळेसाठी भरपूर आहे.
धन्यवाद.